नमस्कार मित्रांनो, दैनिक लोकप्रश्न आणि Maharashtra News Bulletin या दोन्हीच्या माध्यमातून आपण बीड लोकसभा मतदार लोकसभा मतदारसंघातील दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा जनतेचा कौल घेतोय. जनतेचा कौल घेताना आपण फिर आम्ही फिरतोय आणि जनतेला सरळ प्रश्न विचारतोय आणि निपक्षपाती जनतेचा कौल घेतोय. या जनतेच्या कौलमध्येच आज मी शिवसेनेचे बीड जिल्ह्याचे पदाधिकारी, माफ करा, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे बीड जिल्ह्याचे पदाधिकारी संतोष जाधव, जे की धडाडीचे कार्यकर्ते आहेत, समाजसेवक आहेत, त्यांनी संभाजी ब्रिगेडमध्ये काम केलेलं आहे, छावामध्ये काम केलेलं आहे आणि मराठा आंदोलनामध्ये सक्रिय राहिलेला माणूस. त्यांना मी विनंती केली आणि त्यांनी आज आमच्या स्टुडिओला भेट दिली. आमच्या स्टुडिओला भेट दिल्यानंतर त्यांना आम्ही काही प्रश्न विचारले आणि त्याच्यातला मूळ प्रश्न होता मराठा आरक्षण आणि त्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर उद्याच्या लोकसभेमध्ये होणारा परिणाम.
आता काय दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या अजून शरद पवार गटाचे म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवारच जाहीर नाहीत.
सध्याचं वातावरण काय म्हणतंय?
पण सध्याचं वातावरण महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट जाहीर नसल्यामुळं महायुतीचे जे काही कॅन्डिडेट आहेत त्याच्यासाठी पॉझिटिव्ह वातावरण आहे. पंकजाताई मुंडे यांचं काम आता चालूच आहे आणि आम्ही महायुतीमधले घटक पक्ष असल्यामुळे आम्ही आमचे सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सांगितलेलंच आहे की बीड लोकसभेमध्ये आपला उमेदवार कसा निवडून येईल ह्याचं काम करावं. पण आता कसं आहे, मनोज जरांगेचं जे काही फॅक्टर आहे, शक्यतो जालना जिल्हा आणि बीड जिल्ह्यात त्याची जास्त तीव्रता आहे, त्याच्यामुळं काय आहे तो फॅक्टरसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामध्ये काय आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्हालाही लोक प्रश्न करतात की तुम्ही मराठा समाजाचे प्रतिनिधी आहात, तुम्ही एका पक्षाचे प्रतिनिधी आहात, मग तुमची काय भूमिका राहिली पाहिजे, तुम्ही पंकजाताईला सपोर्ट केला पाहिजे का नाही? तर आमची भूमिका एक पक्ष म्हणून आमची भूमिका आहे की आम्ही महायुतीच्या उमेदवाराला शंभर टक्के त्यांचा प्रचारच करणार, कारण की मनोज जरांगे पाटलाची जी काही भूमिका आहे मग ती कोणाच्या बाजूने राहते हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आम्ही लोकांना, मराठा समाजाच्या लोकांना आम्ही समजून सांगू की बाबा महाविकास आघा महायुतीच्या उमेदवाराला जर मतदान नाही करायचं, मग शिंदे साहेब आमचे असतील किंवा भाजपची सत्ता असेल, मग आम्हाला पुढं ताकद देण्यासाठी आम्हाला सत्तेत राहणं हे निवडून आणणं गरजेचं आहे मित्रपक्ष म्हणून. सगळ्यात महत्त्वाची भूमिका म्हणजे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो काही निर्णय घेतला तो ऐतिहासिक निर्णय आजपर्यंतच्या राजकारणात कुणीच घेतला नाही की मराठा समाजाला मध्ये कुणबी प्रमाणपत्र अठ्ठावन्न लाख महाराष्ट्रामध्ये ही शासनाची नोंद आहे की अठ्ठावन्न लाख कुणबी प्रमाणपत्र त्यांनी मिळवून दिले. आणि तेच नाही तर त्याच्याबरोबर दहा टक्के आरक्षण हे त्यांनी जे काय आता दिलेलं आहे आणि ते आम्ही टिकवू म्हणून त्यांचा शब्द आहे की आम्ही काही झालं तरी हे आरक्षण जाऊ देणार नाही, टिकवणार आणि मराठा समाजाला सरसकट आरक्षण देणार. ही एक भूमिका त्यांची चांगली आहे आणि ती आम्हाला पुढे न्यायची आहे. आणि मग आम्ही जर त्यांचा प्रचार नाही करायचा तर मग कोणाचा करायचा? किंवा सर शरद पवार असेल किंवा जे काही महाविकास आघाडीचं जे काही काँग्रेस राष्ट्रवादी सरकार आहे शरद पवार गटाचं, तर ह्यांनी सत्तर वर्षामध्ये केव्हा मराठा समाजाचा विषयच नाही केला.
त्यांनी कधी काही दोन हजार चारला आम्ही सामाजिक चळवळीत असताना आंदोलन केलं, दोन हजार आठला केले, दोन हजार बारापर्यंत आम्ही आंदोलन केले, पण त्यांनी कधी असं फक्त देऊ करू म्हणून त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिले आणि मराठा समाजाला कायम अंधारात ढकलण्याचं काम ह्या जुन्या लोकांनी केलेलं आहे. मराठा समाजाला सांगण्याइतका मोठा नाही मी, पण जरांगे पाटील जे म्हणतील तो मराठा समाजासाठी अंतिम निर्णय आहे हे सर्व लोकांनी ठरवलेले आणि जरांगे पाटील ही निर्णय घेताना योग्यच निर्णय घेतील असं मला वाटतंय. कारण जरांगे पाटलाची ज्या काही वेळोवेळी बैठका झाल्या, जे काही मुख्यमंत्री साहेबासोबत त्यांचं कनेक्ट कनेक्ट झालं, तर त्यांनी शंभर टक्के पॉझिटिव्ह त्यांच्यासाठी बातम्या झालेल्या आहेत किंवा त्यांची चर्चा झालेली आहे. फक्त आता जे मागचं जे सगळ्या सोयऱ्याचा जो काही विषय आहे त्याच्यावर सहा लाख हरकती आल्यामुळं शिंदे साहेबालाही थोडीशी अडचण आली. आता ते एकटा पक्ष नाही, मित्र पक्ष बाजू सोबत आहे. पण जरांगे पाटलाचा जो काही निर्णय असेल हो समाजाने मान्य केला आहे. आम्हाला एवढंच लोकांना सांगणं आहे किंवा मराठा जरांगे पाटलासोबत आम्ही बी आहेत. आम्ही जे काही आंदोलन झाले मग आंतरवालीपासून तर वाशीपर्यंत ह्या आंदोलनात आम्ही एक पक्ष एक पक्ष सोडून पक्षविरहित एक समाजाचे घटक म्हणून आम्ही त्या त्या आंदोलनात सहभागी आहे.
नाही, तुम्ही आता फक्त एक प्रामाणिक प्रश्न मराठा समाजाच्या मनात हा येतोय की उद्या जर भविष्यामध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार आलं तर हे सगळं असताना हे सगळे खासदार जे निवडून गेलेले ते मराठा आरक्षणासाठी पुढे आवाज उठवतील का?
शंभर टक्के उठवायला पाहिजे आणि उठवणारच, कारण प्रत्येक ह्याच्यामधले बरेच खासदार असे आहेत की ज्यांनी मराठा आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट कशी आहे की आता महाराष्ट्रातलं काही जरी राजकारण झालं तर बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये प्रमुख बीड मतदारसंघ असेल किंवा बीड जिल्ह्यामध्ये बीड मतदारसंघामध्ये मग आम्ही असेल किंवा आमचे नेते, ज्येष्ठ नेते अनिलदादा जगताप यांचा खूप मोलाचा वाटा आहे आरक्षणाच्या आंदोलनामध्ये आहे. म्हणजे ज्यावेळेस केसेस झाल्या बीडमध्ये, आंदोलन झालं, जाळपोळ झाली, त्याच्यानंतर कुठलाही पुढारी पुढे येऊन त्याला समर्थन द्यायला तयार नसताना आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिंदे साहेबाचे सहकारी, त्यांनी सांगून किंवा इथले तळागाळातले जे काही मुलांना खेड्यापाड्यातले ग्रामीण भागातल्या आंदोलनामध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ते गुन्हे त्यांना त्यांच्यातून सोडवण्याचा प्रयत्न करणारे हे शिवसैनिक आणि अनिलदादा आहेत. त्याच्यामुळं अनिलदादाच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी मग बीडची सभा असन, बीडची पहिली सभा असन, आंतरवालीची सभा असन, हे आम्ही शंभर टक्के इथल्या लोकांना तिथं इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न करून त्यांची आम्ही सोय केलेली आणि त्याचा फायदा शंभर टक्के आम्हाला इथं सर्व समाज आमच्यासोबत राहून बाकी काही जरी झालं तर बीड जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या मागं मराठा समाज हा सोबत राहून आमच्या निर्णयाशी सहमत राहील असं आम्हाला वाटतंय.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.